Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मुंबईमधून आता एक बातमी समोर येत आहे. दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये धुळीमुळे होणाऱ्या त्रासाचा मुद्दा लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ऐरणीवर आला.
काम नाही तर मतदान नाही असा आक्रमक पवित्रा घेत दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरील रहिवाशांनी मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानातील धुळीमुळे गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिकांना प्र त्रास सहन करावा लागतोय. या धुळीच्या समस्येबाबत वारंवार आवाज उठवूनही कोणीही लक्ष देत नसल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे. आश्वासने देणाऱ्या सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांना शिवाजी पार्क येथील रहिवाशांनी काम नाही तर मतदान नाही असं बजावत लोकसभा निवडणुकीला मतदानावर बहिष्कार टाकण्याचा पवित्रा घेतलेला आहे. तर या मैदानाच्या कामाची दखल लवकरात लवकर न घेतल्यास सर्व स्थानिक नागरिक आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी घेतला आहे.
तुझं नाव सांग पहिलं.
रिदम राजेश सोनकर.
अ, ज्या प्रकारे मैदानाची धूळ उडते, काय वाटतं तुम्हाला?
धूल हमको नहीं चाहिए, हमको मैदान चाहिए सिर्फ. इधर धूल मिट्टी बहुत उड़ती है, नाक मुंह में जाती है, जुकाम सर्दी खांसी होती है. इसके लिए हमको मिट्टी नहीं चाहिए, सिर्फ मैदान चाहिए. खेलने को भी प्रॉब्लम होते हैं. इधर बहुत सारे फंक्शंस होते हैं, मिलता नहीं है मतलब खेलने को. और बारिश में बहुत इधर धूल मिट्टी गिल्ली हो जाती है. और अभी भी इधर पानी से गिल्ला करते मिट्टी को साफ करते, वो मिट्टी नाक के अंदर जाती है, मुंह के अंदर जाती है, खांसी हो सकती है. इसके लिए मिट्टी को हटा के सिर्फ ग्राउंड चाहिए.
ठीक आहे, बस बाय. अ, सर, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव वैभव रेगे. मी शिवाजी पार्कचा रेसिडेंट गेले चाळीस वर्षापासून आहे. आम्ही या पार्कामध्ये लहानाचे मोठे झालो आणि वाढलो, इकडे खेळलेलो आहे. सो आम्हाला या पार्कामध्ये खूप जवळचं आमचं जे इमोशन म्हणतात ना, ते आमच्या शिवाजी पार्कमध्ये असल्यामुळे आम्हाला जे इश्यूज आहेत, लोकल इश्यूज, ते आम्हाला फार इम्पॉर्टंट आहेत. म्हणून आम्ही याच्यासाठी अ, झगडतो आहे. एवढ्या वर्षापासून आमचा चालू आहे प्रयत्न. सो जसे इश्यूज आहेत, जेवढे इश्यूज आम्हाला सॉल्व्ह करता येत, त्यातला हा रेड सॉईलचा इश्यू सर्वात इम्पॉर्टंट आहे.
अ, अनेक वर्षापासून हा इश्यू राहिला आहे, इश्यू सॉल्व्ह होत नाही आहे. नेमकं या मागचं कारण काय वाटतं आपल्याला?
बेसिकली हा रेड इश्यू जो सॉईल आहे, हा एवढ्या वर्षापासून लोकांनी म्हणजे अथॉरिटीजनी डंप केलेला आहे. ती लूज सॉईल फक्त वरती वाढ हे होते आणि ही सगळीकडे स्प्रेड होते आहे. हवेमध्ये स्प्रेड होल्यामुळे रेस्पिरेटरी डिसिजेस खूप ऑन the rise आहेत in the park and around. तुम्ही बघू शकाल, इथे सगळीकडे बिल्डिंगच्या आजूबाजूला रेड सॉईल होऊन सेटल होते आहे.
सो आम्ही अथॉरिटीजना भेटलो आहे, एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटला भेटलो आहे. ऑफकोर्स ते आम्हाला सपोर्टिव्ह आहे, ते समजू शकतात आहे की इश्यू आहे, बट पुढे ॲक्शन काही होत नाही आहे. आता पण थोडीफार ॲक्शन लूज सॉईल करायची ॲक्शन होते, बट जी गती चालू आहे ती उडी नाही आहे. त्याच्यामुळे दोन तीन महिने जाणार, तोपर्यंत पावसाळा येणार. पावसाळा आला की मग परत हे ॲक्टिव्हिटी थांबणार.
सर, आपली एकूण मागणी काय असणार आहे या सॉईलच्या संदर्भात? समजा आपली मागणी जी काय आहे, आपण बोलतो सॉईल हटाव आणि मैदान चांगला ठेवा, जर समजा नाही झालं तर काय आपली पुढे प्रतिक्रिया असेल?
आम्ही ठरवलेलं आहे की सॉईल जर समजा काढली नाही तर आम्ही ह्या वेळेला इलेक्शनवरती बहिष्कार टाकणार. आम्ही वोट देणार नाही. शिवाजी पार्क रेसिडेन्सनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे की ह्या वेळेला वोट देणार नाही.
सर, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
मधुकर प्रभू, राहणार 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 शिवाजी पार्क.
अ, सर, ज्या प्रकारे शिवाजी पार्क येथे सर शिवाजी पार्क येथे जशा प्रकारे एक आपल्याला समस्या दिसत आहे, धुळीची जे काही समस्या, नेमकं काय प्रकार आहे, काय सांगाल या संदर्भात?
ही ही धुळीची जी समस्या आहे ना, ती निसर्गनिर्मित नाही आहे, मानवनिर्मित आहे. निसर्गनिर्मित ह्या मैदानाची जी वाळू आहे ती सँड, ज्याला वाळू आपण म्हणतो, जी उडत नाही अशा प्रकारची वाळू आहे. आणि लहानपणापासून याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गवत उगवायचं, झुडपं उगवायची, असं नाही की ती सँडी आहे म्हणून त्यामध्ये कुठचंही गवत वगैरे उगवत नाही आहे. पण मजा अशी झालेली आहे, गेल्या कित्येक वर्षामध्ये तिथे आणून माती टाकली गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये दर सव्वीस जानेवारी आणि एक मे ह्या दोन्ही वेळेला इथे मोठ्या प्रमाणामध्ये माती टाकतात संचलनासाठी, एक रेड कार्पेटसारखं दृश्य दिसावं म्हणून. आणि त्याच्या ही जी माती असते ही अतिशय हलकी सॉफ्ट अशी, म्हणजे ज्याला आपण पावडर कशी अंगावर घालतो ना त्या टाईपची ती असते आणि ती आणून इथे घातली जाते. पाणी मारून रोलर फिरून, पाणी मारून रोलर फिरून तेवढा संचलनापुरता तो जो एक पट्टा बनवला जातो. त्यानंतर ती माती तिकडे तशीच असते. पाऊस पडतो, पावसाळ्यामध्ये ती सगळी हलकी माती मैदानभर पसरते आणि ती माती नंतर लोकांच्या घराघरामध्ये ल जे कोण फिरायला येतात, जी मुलं बाळं इथे क्रिकेट खेळतात, फुटबॉल खेळतात, त्यांच्या ती घशामध्ये जाते, त्यांच्या ती लंग्समध्ये जाते. तर ह्यासाठी आम्ही अथक प्रयत्न केलेले आहेत. सगळ्यांच्याकडे जाऊन, अगदी आमदार, खासदार, जवळपास राहणाऱ्या सगळ्या लोकांकडे, नेत्यांकडे जाऊन आम्ही प्रयत्न केले. म्युन्सिपाल्टी लेवलला तर आम्ही किती प्रयत्न केले, पण ते लोक दाद देत नाही. शेवटी आम्ही ह्या सगळे जे नेते मंडळी आहेत त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडून प्रयत्न केले, तिथूनही काही उपयोग नाही. आत्ताच एक दीड वर्षामध्ये तीन मिटिंगा झाल्या. एक शिवाजी पार्क मैदानावर झाली जिमखान्याजवळ, एक दुसरी मिटिंग झाली सूर्यवंशी हॉलजवळ आणि एक तिसरी मिटिंग झाली आत्ता सावरकर स्मारकामध्ये. या तिन्ही मिटिंगला सगळे आमदार, सगळे खासदार तिकडे आले होते. सगळे जीनॉरची मंडळी आली होती, एन्व्हायरमेंटची मंडळी आली होती, सगळे मोठे पदाधिकारी आले होते. त्यांच्याकडे आम्ही सगळी जी कागदपत्र आमची आहेत, आम्ही जी आत्तापर्यंत केलेली आहेत, जो काही कॉरस्पॉन्डन्स केलेला आहे, सगळ्या फाईल त्यांच्याकडे वेळोवेळी दिलेल्या आहेत, परंतु त्यांनी कुठेही याच्यामध्ये लक्ष घातलेलं नाही आहे. आणि आम्हाला या धुळीमध्ये त्यांनी आणून आम्हाला टाकलेलं आहे आणि आमच्या ह्या मैदानाचा कोणीही वाली राहिलेला नाही आहे की हे धूळ काढतील आणि धूळ काढतील आणि आम्हाला धूळमुक्त मैदान हे आम्हाला तयार करून देतील.
अ, सर, हे कधीपासून एक समस्या आपण अनुभवत आहात आणि नेमकं या संदर्भात आपण बी एम सीकडे काही पत्राद्वारे काही लेटर दिलं होतं?
गेली दहा वर्ष दहा वर्ष जेव्हापासून लक्षात आलेलं आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये डस्ट उडते आहे, तेव्हापासून आम्ही म्युन्सिपाल्टीकडे पत्रव्यवहार केलेला आहे. नंतर तुमचं environment department central, environment department state, environment department B M C सगळ्यांच्याकडे पत्रव्यवहार केला. सगळ्यांच्याकडे पत्रव्यवहार करून ते लोक थातूरमातूर उपयोग प्रयोग करतात, थातूरमातूर काहीतरी काम करतात. जसं की त्यांनी विहिरी बनवल्या, विहिरी बनवल्या त्यामुळे भरपूर खर्च केला आणि ते तसंच वाऱ्यावरती सोडून दिले. जसं की त्यांनी स्प्रिंकलर लावले पण एक पण स्प्रिंकल काम करत नाही आहे. सो अशा रीतीने त्यांनी कामं केलीत पण त्याचा उपयोग तसा होत नाही, म्हणजे जे व्हायला पाहिजे, पाणी मैदानामध्ये पडायला पाहिजे ते होत नाही आहे. दुसरी गोष्ट, त्या लोकांनी हजार ट्रक माती आणून मैदानात टाकली जी टाकायला नको होती. त्याच्यासाठी आम्ही लिहून दिलं होतं की तुम्ही ती माती मैदानामध्ये टाकू नका, पण त्यावेळेला ती माती मैदानामध्ये त्यांनी टाकली आणि टाकल्यानंतर जे काही गवत त्याच्यावरती उगवायचं होतं त्याच्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत. त्यांनी ती माती टाकली आणि त्यांचं काय काय त्यांना पुढे जमलं नाही, ना जीनॉटला जमलं ना ज्या लोकांनी टाकायला लावली त्यांना जमलं आणि आज ती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये माती उडते आहे आणि ते सहन करण्याशिवाय आमच्या हातामध्ये दुसरं काय पर्याय नाही आहे. पण आमच्याकडे एक गोष्ट मात्र नक्की आहे, त्यावेळेला इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकू शकतो आणि त्यांना कुठेतरी जागरूकता आणून देण्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न करू.
अ, सर, शेवटचा प्रश्न करतो. अनेक राजकीय नेत्यांचे इथे भाषण झाले असतील, सभा झाल्या असतील, मात्र त्यांनी इथे येऊन सभा घेतल्या परंतु या मैदानाची दखल नाही घेतली. आपली यापुढे भूमिका कशी प्रकारे असणार आहे या संदर्भात?
एक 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 आहे की ह्या मैदानामध्ये आज अशा ठिकाणी हे मैदान आहे की ह्या मैदानामध्ये लोकांना विरोधी पक्षांना असेल, सत्ताधारी पक्षांना असेल, पॉलिटिकल पार्टीजना असेल, ह्या मैदानामध्ये सभा घेणं म्हणजे त्यांना त्यांच्या महत्त्वाचं असं वाटत असते. म्हणून शिवाजी पार्क मैदान हे मिटिंगसाठी, त्यांच्या सभासाठी वारंवार त्यांना पाहिजे असतं आणि त्यावेळेला एकाच तारखेला दोन दोन तीन तीन जणं मिटिंग करण्यासाठी त्यांचा हट्ट असतो आणि ते मिटिंग येतात, मिटिंग गाजवतात, मिटिंग पण छान होतात, पण मिटिंग करून गेल्यानंतर त्यांचा तो स्वार्थ असतो मतं मिळवण्याचा, तो होतो, ते निघून जातात आणि मैदान मात्र हे असंच त्रासामध्ये टाकून ती मंडळी मैदानासाठी कुठलाही प्रयत्न करत नाही आणि आम्हाला त्यासाठी मदतही करत नाही.
सर, आपली लास्ट मागणी काय असणार आहे जर आपली?
आमची मागणी हीच असणार आहे, जर का हे मैदान आता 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 एक मागणी अशी आहे की तुम्ही सव्वीस जानेवारी आणि एक मे किंवा कधीही मैदानात माती टाकायची नाही, मैदानात माती टाकायची नाही. त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेलं आहे. आता बघायचं आहे एक मेला हे लोक काय करतात, माती टाकतात किंवा नाही टाकत, ते एक झालेलं आहे. आणि दुसरं आहे ती माती काढायची, कुठच्याही लेवलला जाऊन ती माती काढायला लावायची, नाहीतर आम्ही धरणा उपोषण आणि आमच्याकडे जे काही आमच्या हातामध्ये मार्ग आहेत ते आम्ही करणार, कारण आता आम्ही फार मेटाकुटीला आलेलो आहोत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.